Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आवळा आणि पुदिन्याची आंबट आणि तिखट अशी चटणी. अगदी 5 मिनिटांमध्ये रेडी होते ही चटणी आणि आपल्याला कधी भाज्या खाण्याचा कंटाळा आला तर आपण अगदी झटपट अशी चटणी रेडी करू शकतो. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि साईडला जी बेल आयकन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला स्टार्ट करूया आणि बनवूया आवळ्याची आंबट आणि तिखट अशी 5 मिनिटात रेडी होणारी चटणी. तर हे बघा, इथे आवळा पुदिन्याची चटणी करण्याकरिता आपण साहित्य बघूया. तर मी इथे 3 आवळे घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. एक टमाटर आहे, एक छोटा तुकडा अद्रकचा आहे, थोड्या लसणाच्या पाकळ्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आहे. हे बघा, थोडीशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे मी. आणि पुदिना आहे, हा सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हिरव्या मिरच्या आणि टमाटर छान कापून घ्यायचं आहे आणि आवळ्याच्या सुद्धा बिया काढून आपण हे सुद्धा कापून घेऊया. हे बघा, टमाटर मी कापून घेतलेला आहे, छोटे छोटे असे पीसेस केलेले आहेत आणि आवळ्याच्या सुद्धा बिया काढून याचे सुद्धा छोटे छोटे पीसेस केले आहेत. अद्रक मी किसून घेतलेले आहे आणि मिरच्या सुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिरच्या, अद्रक आणि लसूण, कोथिंबीर आणि पुदिना. खूपच हेल्दी आहे ही चटणी आणि अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये रेडी होते. आता आपण यामध्ये टाकूया चवीनुसार थोडं मीठ. आता आपण हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि बारीक करताना मी थोडं इथे पाणी टाकलेलं होतं, ते छान बारीक झालेलं आहे. हे बघा, आणि आता आपली चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही चटणी रेडी झाली आणि ही चटणी हेल्दीसुद्धा आहे, कारण यामध्ये आपण आवळा टाकलेला आहे आणि पुदिना बघा, आपली टेस्टी आणि हेल्दी आवळा आणि पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे.
तर हे पण टाकलेलं आहे.
तर कसा वाटला माझा हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका टेस्टी, हेल्दी आणि न्यू रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत बघत राहा माझा channel marathi kitchen with manisha. Bye bye, take care, have a nice day.